आपल्या जत शहरामध्ये पहिल्यांदाच सर्व पाळीव प्राणी, कुत्रा, मांजर, गाय, म्हैस, शेळी, मेंढी, कोंबड्या, वराह आणि इतर पाळीव जनावरांची औषधं व संसाधनं मिळण्याचं एकमेव ठिकाण शिंदे मेडिकल आणि शिवशंभू पेट शॉप, जत. इथे मिळतील श्वान आणि मांजरींसाठी नामांकित कंपनींचं फूड, आवश्यक साहित्य आणि सर्व औषधं. गाई, म्हशी आणि संकरित गायींसाठी दूध वाढ करणारे उच्च दर्जाचे कॅल्शियम लिक्विड आणि पावडर. शेळ्या मेंढ्यांसाठी जंत निर्मूलनाची औषधं आणि पोषक सप्लिमेंट्स. वासरं, कोकरं, पिल्लं यांची निरोगी वाढ होण्यासाठी खास औषधं आणि सल्ला. फक्त उत्पादनेच नाही, तर मिळेल तज्ज्ञ मार्गदर्शनही, ज्यामुळे सर्व पाळीव प्राणी निरोगी राहतील, व्यावसायिक दृष्टीनं पशुपालन अधिक फायदेशीर होईल आणि शेतकऱ्यांना मिळेल अधिक नफा. तर लक्षात ठेवा, आपल्या सर्व प्राणी आणि पाळीव जनावरांसाठी एकच विश्वासार्ह नाव, शिंदे मेडिकल आणि शिवशंभू पेट शॉप, जत. पत्ता: राजे महाराणा प्रताप चौक, सातारा विजयपूर रोड, जत. शिंदे मेडिकल आणि शिवशंभू पेट शॉप, निरोगी प्राणी, आनंदी जीवन.
नमस्कार, मी भारती हाताळे. आपण पाहत आहात Jay Bharat News.
जत नगरपालिका निवडणुकीतील काँग्रेसचे उमेदवार सुजय उर्फ नाना शिंदे यांनी जोरदार शक्ती प्रदर्शन करीत आज आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. आमदार विक्रमसिंह सावंत यांच्यासह काँग्रेसची सर्व टीम यावेळी उपस्थित होते. काँग्रेस यांच्या सोबतीनं रासप व अन्य मित्रपक्षांचे कार्यकर्तेही मोठ्या संख्येने उपस्थित होते. मार्केट यार्ड ते जत तहसील कार्यालय अशी भव्य रॅली काढून व जोरदार शक्ती प्रदर्शन करून उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. यावेळी माजी आमदार विक्रमसिंह सावंत तसेच सुजय नाना शिंदे यांनी आपल्या विजयाची खात्री असल्याच्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या आहेत. रासप नेत्यांनीही प्रतिक्रिया दिल्या आहेत.
ते शरद पवार, शिवसेना, उबाठा गट, त्याचबरोबर राष्ट्र रासप या सगळ्याच प पक्षघटकांना एकत्रित घेऊन जत शहराचा विकास करण्यासाठी हे पॅनल आम्ही या ठिकाणी उभं केलेलं आणि जतची जनता या सर्व पॅनलला आशीर्वाद देईल आणि त्या दिलेल्या आशीर्वादाच्या माध्यमातून जत शहराचा सर्वांगीण विकास करण्यासाठी आज या ठिकाणी जतची जनता आम्हाला निश्चितपणे आज सगळ्या उमेदवारांना या ठिकाणी आम्हाला आशीर्वाद देईल आणि त्या माध्यमातून या जत शहराचा चेहरा मोहरा बदलल्याशिवाय आम्ही या ठिकाणी राहणार नाही, हेच या ठिकाणी हा विश्वास आम्ही व्यक्त करतो.
अ, पदासाठी माझी उमेदवारी सुजय अशोकराव शिंदे उर्फ नाना, तसंच अ, रासपचे अ, तरुण तडफदार, महाराष्ट्राचे लोक मैदान तोफ आमचे अ, मित्र विक्रम ढोणे यांना प्रभाग क्रमांक सहामधून उमेदवारी देण्यात आलेली आहे. आणि सर्वच अ, पक्षांना एकत्रित घेऊन चांगलं समीकरण अ, व्यवस्थित डोळ्यासमोर ठेवून जत शहरातल्या तरुणांना जास्तीत जास्त वाव देण्यासाठी विक्रमदादांनी एक चांगलं पॅनल तयार केलेलं आहे. आज तेवीस उमेदवार आणि नगराध्यक्षपद असं सगळे चोवीस उमेदवारांचे सगळ्यांचे फॉर्म आज भरून अ, परिपूर्ण झालेले आहेत. जत शहरातल्या नागरिकांचा असलेला विश्वास आणि हा विश्वास आणि तरुणांची असलेली साथ याचमुळं आदरणीय विक्रमदादांनी मला नगराध्यक्षपदाची संधी दिलेली आहे. नक्कीच या मातृभूमीचं, या कर्मभूमीचं माझं रक्ताचं नातं आहे आणि इथल्या लोकांना काहीतरी देणं लागते. गेल्या तीन पिढ्या एक सामाजिक कार्यामध्ये काम करणारं माझं घर, स्वर्गीय बी आर काका असतील, स्वर्गीय अशोकदादा असतील, आणि त्यानंतर माझ्या माध्यमातून लोकांना असं वाटते की खरोखर ह्या जत शहरातला हा आपला मुलगा आपलं काहीतरी चांगलं करू शकेल, आपलं काम करू शकेल, आपण हक्कानं याला काम सांगू शकेल आणि नक्कीच त्या विश्वासाला पात्र राहून या पुढच्या काळातलं काम असणार आहे. आणि या विश्वासाला पात्र राहूनच जत तालुक्यात, जत शहरातली सगळी जनता आमच्या मागं आहे. नक्कीच आमच्या सर्वांचा विजय होणार आहे आणि त्या तीन तारखेला फार मोठा विजयोत्सव या जत शहरामध्ये तुम्हाला बघायला मिळेल.
जत नगर परिषद पंचवार्षिक निवडणुकीसाठी भारतीय राष्ट्रीय काँग्रेस, त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गट, शिवसेना उबाठा, राष्ट्रीय समाज पक्ष आणि डी पी I या महाविकास आघाडीच्या माध्यमातून जत नगर परिषदेच्या नगराध्यक्ष पदासाठी सुजय अशोकराव शिंदे उर्फ नाना यांची उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. त्याचबरोबर तेवीस उमेदवार या महाविकास आघाडीच्या माध्यमातून सामोरे जात असताना प्रभाग क्रमांक सहा मधून राष्ट्रीय समाज पक्षाच्या माध्यमातून या ठिकाणी विक्रम दादासो ढोणे हे निवडणुकीला सामोरे जात असताना आदरणीय महादेवरावजी जानकर साहेब, विक्रमदादा सावंत यांच्या नेतृत्वाखाली ही जत नगर परिषदेची निवडणूक लढत असताना वंचित, उपेक्षित, शोषित या सगळ्या घटकांना सोबत घेऊन जाण्याचं काम या महाविकास आघाडीच्या माध्यमातून झालं आहे. म्हणून येणाऱ्या काळात सामान्य जनतेचा, जतकरांचा अख्खं जत शहर आज या महाविकास आघाडीकडे खूप अपेक्षेनं पाहत आहे. निश्चित ह्या सर्वांची अपेक्षा नानाश्रींच्या माध्यमातून जत शहरासाठी विकासासाठी कटिबद्ध असतील आणि निश्चित जत शहर एकतर्फी हे पूर्ण पॅनेल विजयी केल्याशिवाय राहणार नाही, हा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो.